कोल्हापुरातील एकशे पंचेचाळीस वर्षाची उज्ज्वल परंपरा असलेल्या तटाकडील तालीम आयोजित श्री दत्त मंदिर वर्धापन दिन सोहळ्यानिमित्त आयोजित श्री दत्त पालखी सोहळ्यानिमित्ताने कोल्हापुरात उत्तरचे आमदार राजेश क्षीरसागर आणि भाजपचे प्रदेश सचिव महेश जाधव यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित राहून श्री दत्तांचे दर्शन घेऊन आरती केली आणि श्री दत्तांच्या पालखीचे सारथ्य केले. यावेळी उपस्थित शिवसेनेचे शहर प्रमुख रणजित जाधव, भाजपचे प्रदेश सचिव महेश जाधव, उद्योजक विकी महाडिक, भाजपा जिल्हाध्यक्ष विजय जाधव, शिवसेनेचे कमलाकर जगदाळे, युवासेना शहरप्रमुख विश्वदीप साळोखे, भाजपाचे अशोक देसाई, श्री महालक्ष्मी अन्नछत्र सेवा ट्रस्टचे अध्यक्ष राजू मेवेकरी, बंडा साळोखे, वेताळ तालमीचे अध्यक्ष अजित चव्हाण, राजेंद्र चव्हाण, भरत काळे, राजेंद्र जाधव यांच्यासह भागातील मान्यवर उपस्थित होते.